Navratri कथा पहिला दिवस, माता शैलपुत्री देवीची संपूर्ण कथा. शैलपुत्री देवी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पूजली जाते आणि ती देवी दुर्गेचं पहिलं रूप आहे. तिच्या नावाचा अर्थ आहे पर्वतराजाची मुलगी. ती पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्मली, त्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार शैलपुत्री देवीचा पूर्वजन्म सती म्हणून झाला होता. देवी सती आणि महादेवाची कथा खूप प्राचीन आणि महत्त्वपूर्ण आहे. सती ही राजा दक्षाची मुलगी होती. ती खूपच सुंदर आणि शिवभक्त होती. तिच्या मनात एकच इच्छा होती की ती भगवान शिवाशी विवाह करायचा. दुसरीकडे भगवान शिव हे कैलास पर्वतावर ध्यानधारणा करणारे आणि साध्या जीवनशैलीत राहणारे देव होते. सतीच्या मनातील शिवप्रेमामुळे तिने कठोर तपश्चर्या केली आणि अखेर शिवाने तिच्या भक्तीला प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले. सती आणि शिवाचं जीवन शांत आणि आनंददायी होतं, पण सतीच्या वडिलांना राजा दक्षाला शिव आवडत नव्हते. दक्षाने एक मोठा यज्ञ केला आणि सर्व देवतांना निमंत्रण दिलं, परंतु भगवान शिवाला त्यात आमंत्रण दिलं नाही. यामुळे सतीला खूप वाईट वाटले आणि तिने शिवाला विचारले की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाऊ शकते का? शिवाने तिला सांगितले की निमंत्रण न मिळाल्यामुळे तिला तिथे जायचं नाही. पण सतीने ठरवले की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाईल. सती यज्ञस्थळी गेली, पण तिच्या वडिलांनी तिचा आणि शिवाचा अपमान केला. सतीला यामुळे खूप दुःख झाले. तिने ठरवले की ती या अपमानामुळे आपण जीवन संपवेल. तिने यज्ञकुंडात स्वतःला आहुती दिली आणि प्राणत्याग केला. सतीच्या मृत्यूने भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले. त्यांना दुःख आणि क्रोध इतका वाढला की त्यांनी वीरभद्र नावाचा राक्षस निर्माण केला, ज्याने राजा दक्षाला यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचा वध केला. नंतर शिवाने दक्षाला पुन्हा जिवंत केलं, पण त्याचं मस्तक एका बकऱ्याचं लावलं. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव खूप दुःखी झाले होते आणि त्यांनी सतीचं जळतं शरीर उचलून संपूर्ण जगात भ्रमण केलं. त्यांच्या दुःखामुळे संपूर्ण विश्व संकटात आलं. अखेर भगवान विष्णूंनी सतीचं शरीर त्यांच्या सुदर्शन चक्राने तुकड्यांमध्ये विभाजित केलं. जिथे जिथे सतीचे शरीराचे तुकडे पडतील ते ठिकाण शक्तिपीठ म्हणून ओळखली जातात. या घटनेनंतर सतीने पुढच्या जन्मात पार्वती म्हणून जन्म घेतला.
पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून आणि पुढे जाऊन शिवाने तिला पुन्हा पत्नी म्हणून स्वीकारलं. ही कथा आपल्या प्रेम, त्याग आणि भक्ती यांचा संदेश देते. शैलपुत्री देवी वृषभ बैलवर बसलेली असते आणि तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळाचे फूल असते. तिची पूजा केल्याने भक्तांना शांती, स्थिरता आणि प्रगती प्राप्त होते. शैलपुत्री देवी पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे, म्हणजे ती आपल्याला जीवनात स्थिरता आणि मानसिक संतुलन देणारी शक्ती आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणींवर मात करण्याचं बळ मिळतं आणि जीवनात नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा मिळते. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी देवी दुर्गेच्या शैलपुत्री या रूपाची पूजा केली जाते, जी देवी पार्वतीचे एक रूप आहे. या दिवशी पांढरा रंग धारण करणे हे फक्त बाह्य सौंदर्याचं किंवा परंपरेचं प्रतीक नसून ते आपल्या अंतःकरणाच्या शुद्धतेचा आणि मनातील शांतीचं प्रतीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन कथेसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.